आणि इथलं मारुती रायाच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आम्ही आलेलो आहे. तळेगाव नगरीतील मायबाप लोक, मायबाप जनते हो, मागच्या जवळजवळ सात वर्षापासून आपला हा संघर्ष चाललेला आहे. मागच्या वेळी लोकसभेला आपण या ठिकाणी उमेदवारी दाखल केली होती आणि आपण सगळ्यांनी मोठ्या मनानं मला आशीर्वाद दिला, पण अनावधानानं आपल्याला गुलाल लागू शकला नाही. आता सगळ्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो की धनुष्यबाण चिन्ह घेऊन आपण रिंगणात उतरलेलो आहे आणि मला तुमच्या सहकार्याची, तुमच्या आशीर्वादाची आता खूप गरज आहे. हे सगळं जे चाललंय ते माझ्यासाठी वैयक्तिक नाहीये, गोर गरीब कष्टकरी बांधवांसाठी आपण हे सगळं करतोय. माझ्यासोबत मागच्या जवळपास आठ दिवसापासून आमच्या जीवरक टाकळीचे पंचायत समितीचे उमेदवार सविता भगवान कोलते हे देखील मरमर करताय व तसेच वडोद बाजार पंचायत समितीचे उमेदवार रमेश पंडित पवार हे देखील प्रचारात आपल्या सहभागी आहे. लहान मोठा सगळेच या ठिकाणी प्रचारक कार्यकर्ता झालेला आहे. मायबाप आम्हाला कार्यकर्ता नाहीये, तुम्ही सगळे आमचे माय बांधव आहे आणि तुम्ही तुमच्यासाठी आम्ही काम करणार आहोत म्हणून तुम्ही धावपळ करताय. उद्या निवडून आल्यावर तुमच्या गाय गोट्याचे प्रश्न, तुमच्या विहिरीचे प्रश्न, तुमच्या सरकारी कामाचे प्रश्न, मग ते ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा कलेक्टर ऑफिस मंत्रालय असो, हे सगळं सोडवण्याची जबाबदारी या मंगेश साबळेची आणि या दोन धुरंधरांची असेल. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, मला गावकऱ्यांनी सरपंच केलं, मी सात ते आठ कोटीचे काम या गावामध्ये माझ्या करून दाखवले आणि गावचं काया पालट केलं. आता मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, माझे दोन्ही हात आणि मी स्वतः या ठिकाणी तुम्हाला विनंती करण्यासाठी आलो आहे. तळेगावकर नागरिकांनो, तुमचं कुठलंही काम हा पट्ट्या अडवू देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. कुठल्याही कार्यालयामध्ये तुम्हाला चकरा मारायचं वारंवार काम पडणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. माय बाप, देण्यासाठी माझ्याकडे दुसरं काही नाही, पण मी तुमच्यासाठी काम करू शकतो, मी तुमच्यासाठी भीक मागू शकतो, मी तुमच्यासाठी गटारात बसू शकतो, मी तुमच्यासाठी साडी नेसून डफडं घेऊन आंदोलन करू शकतो.
मायबाप जनता, आता बरेच उमेदवार आपल्याकडे येतील. तुम्ही माझे पाहुणे, आपण सगळे सोयरे, आपण एका पक्षाचे म्हणून मतदान करा म्हणून सांगतील, मात्र पाच वर्ष पुन्हा तुम्हाला तोंड दाखवणार नाही. हा शेतकऱ्याचे पोरे, या शेतकऱ्याच्या मातीमध्ये लहानाच्या मोठे झाले आणि आज ही संधी आपल्याला आलेली आहे. तुमच्या बरोबर माझी देखील ही प्रतिष्ठेची आता लढाई झालेली आहे. आता जर का आपलं हे सीट लागलं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये उडद बाजारच्या सर्कलचं तोंड आपलं काळं झाल्याशिवाय राहणार नाही. आज मोठमोठाले मंत्री संत्री आपल्या या सीटाकडे लक्ष देऊ नये आणि म्हणून मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो, तुमच्या विहिरीच्या फायलीचा प्रश्न, तुमच्या गाय गोट्याचा प्रश्न, तुमच्या शिवरस्त्याचा प्रश्न, तुमच्या प्रत्येक कामाचा प्रश्न हा शेतकऱ्याचा पोरगा सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला चकरा मारायला कुठं लावणार नाही. माझा शब्द या ठिकाणी आज तुम्हाला देतो. आणि मी तुम्हाला मागतोय काय, मी फक्त पाच वर्ष मागतोय. अरे माझ्या गावानं मला संधी दिली, त्या संधीचं सोनं मी करून दाखवलं. आज माझ्या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्राभर गाजतंय. तुम्ही मला एक संधी द्या, या संधीचं सोनं मी करून दाखवतो आणि पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या तळेगावचं नाव, या उडद बाजार सर्कलचं नाव नेण्याचं काम मायबापा या ठिकाणी करतो. मी मतदान मला निवडून येण्यासाठी मागत नाहीये, मी मतदान माझं घर बांधण्यासाठी, गाडी घेण्यासाठी मागत नाहीये. मी तुमच्या लेकरांच्या भविष्यासाठी भांडतोय, त्यांच्या शाळेसाठी भांडतोय, त्यांच्या लायब्ररीसाठी भांडतोय, त्यांच्या आरोग्यासाठी भांडतोय. माझ्या सोबतचा जो काय उमेदवार सविता भगवान कोलते, ते देखील त्यांचं देखील सामाजिक कार्य खूप मोठं आहे. आणि म्हणून या तळेगाव नगरीतील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला, प्रत्येक तरुणाला, प्रत्येक लहान थोराला हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्राचं लक्ष, उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष, प्रत्येक मंत्र्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. आपलं तोंड काळं होणार नाही, आपली मान खाली झुकणार नाही. हा शब्द या ठिकाणी तुम्ही मला आज द्या, उद्या मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री तयार राहील. या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो, तुमची मान स्वाभिमानानं खाली झुकू देणार नाही, भ्रष्टाचाराचा डाग लागू देणार नाही. आणि जो काय भ्रष्टाचार होतो त्या भ्रष्टाचाराच्या छाताडाच्या पायावर पाय दिल्याशिवाय राहणार नाही. इथला भ्रष्टाचार संपुष्टात आणल्याशिवाय राहणार नाही, इथली शिक्षण व्यवस्था सुधारल्याशिवाय राहणार नाही. हा चंग या ठिकाणी आम्ही बांधलेला आहे. आणि म्हणून या तळेगाव नगरीतील लहान थोर बांधवांना, लाडक्या बहिणींना, तरुण बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, ही संधी आहे.
ही चालून आलेली संधी तुमच्यासाठी माझ्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची या ठिकाणी आता झालेली आहे. आणि म्हणून तुम्ही मला खाली पाहायला लावणार नाही. या धनुष्यबाणाला, या धनुष्यबाणाची दोरी आता ताणवलेली आहे. तुम्ही सांगाल त्या ठिकाणी निशाणा मारायला या ठिकाणी मी तयार आहे. पण एवढ्या वेळी मी तुम्हाला या ठिकाणी भीक मागतोय. जर आता मी भीक मागत असेल तर उद्या तुमच्या लेकरांना भीक मागायचं काम पडू देणार नाही. त्यांची शिक्षण व्यवस्था चार दोन हजारात त्यांना विकायचं काम पडणार नाही. ते प्रामाणिक असतील, मान वर करून समाजात जगतील अशी शिक्षण व्यवस्था, अशी आरोग्य व्यवस्था आणि असे सगळे शिवरस्ते, गावातले सगळे कामं करण्याचा चंग आम्ही बांधलाय. म्हणून या पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार सविता भगवान कोलते आणि मी स्वतः मंगेश संजय साबळे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवतो आहे. तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, पाहुणे रावळे सगळे सोयरे सगळ्यांना भेटा. आज मी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणजे तुम्ही जिल्हा परिषद सदस्य, आज हे भगवान भाऊ जिल्हा परिषद सदस्य म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता जिल्हा परिषद सदस्य. अरे अंग झटून काम करा, चार दिवस कमी झोपा, पण हे सीट मायबापो आपल्याला निवडून आणायचं आहे. तळेगाव मध्ये प्रत्येक नागरिकाला आव्हान करा, प्रत्येक लाडक्या बहिणीला आव्हान करा की धनुष्यबाणाचे दोन बटन दाबून इतिहास या महाराष्ट्रामध्ये आपल्याला घडवायचा आहे. हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी बऱ्याच वेळेपासून वाट बघताय, आम्हाला यायला उशीर झाला, आपल्याला वाट बघायला लावली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि या वडद बाजार जिल्हा परिषद सर्कलचे दोन्ही उमेदवाराचे हे विजय या तळेगाव नगरीला मी समर्पित करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ए पी जे अब्दुल कलामांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. धन्यवाद.